दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, जितेंद्र आव्हाडच्या बैलाला, जय सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय, छत्रपती शिवाजी महाराज की.
सकल हिंदू समाजाचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामांविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याने मनमाड येथे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करण्यात आलाय. येत्या बावीस जानेवारीला अयोध्या येथे राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त संपूर्ण देशात आनंदाचे वातावरण आहे. मात्र आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या वादग्रस्त वक्तव्याने सामाजिक तेढ निर्माण झाल्याने आमदार सुहास कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली मनमाड शहर शिवसेना व सर्व श्रीराम भक्त यांच्या वतीने आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्यास काळं फासून महिला आघाडीतर्फे जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. यावेळी घोषणाबाजी करत आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चपलांचा हार घालून पुतळ्याचे दहन करून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आलाय. तसेच नागरिकांच्या भावना दुखावून सामाजिक तेढ निर्माण केल्याने आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. दरम्यान या निषेध आंदोलनात शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.